जाईल, मला अस्तित्व नष्ट होऊ द्यायचं नव्हतं, म्हणून डोळ्यातले पाणी शिंपडून धगधगते निखारे विझवलेत, त्याचे कोळशे केलेत, त्याचं गठुडं बांधलं. कोळशांच्या गठुड्याच्या सहवासात सिंधुताई सपकाळ आज जन्मले, झाले, उभी झाले. उपहास उपेक्षांचे विझले आता निखारे, तू बांधले समाजा, तू बांधले समाजा पदरात चंद्र तारे. ये जाग जाणीवाना हा स्पर्श बोलका रे. जेव्हा सूर्याचं ऊन जीवन सहन करतो म्हणून चंद्राची शीतलता लाटेमध्ये निर्माण होते, याची नोंद घेतली पाहिजे. आणि शेवट मात्र वाटतं, जर अध्यात्म असेल, देव असेल, परमात्मा असेल ना, तर त्यांनी एकदा तरी हमारे सामने आना मागताय, नाही तर हम नाही मानताय. मी माझ्या आदिवासीत मंदिर बांधलं गोपालकृष्णाचं, गोपालकृष्ण बसवलं आणि त्याला सांगितलं, भगवान यह हुक्म हमारा चलता है, हाँ? तुमको बाहर जाना होगा तो हमको पूछना पड़ेगा, चलेगा नहीं, बिलकुल नाही. देव जर आमचा असेल तर आम्ही त्यांचं का होऊ नये? जर आम्ही त्यांचं ओरिजिनल असेल तर त्यांनी डुप्लिकेटपणा का करावा? बिलकुल नाही. तो आमचा आहे, व्याजासकट, नो मुद्दल. म्हणून शेवट सांगते, त्यांनी येऊच नाही, आलं तर जाऊ नये, ये हमारा वादा है, बिलकुल जाऊ नये. यावास तू सदाचा जाऊ नये पुन्हा रे, मी मुक्त मुक्त झाले, मी मुक्त मुक्त झाले, तुझी आत गुंतुनी रे. ये जाग जाणीवाना हा स्पर्श बोलका रे. फुलल्या कशा कळ्याया गंधित होय रे. आज मला बहिणाबाई आठवते हो. आज जेव्हा एवढासा लाटे मी पाहते तेव्हा एवढीशी मला मुक्ताई आठवायला लागली, बहिणाबाईच्या शब्दात साकार केलेली. काही न शिकलेली बहिणाबाईना 8 वर्षाची मुक्ताई. मुक्ताईवर सगळ्या जगाने लिहिलं असेल, पण बहिणाबाईने लिहिलेलं वेगळंच असेल. मला नक्की वाटते वेगळंच असेल. किती साधं सोपं. सोन्या रुपयाने मढला मारवाड्याचा बालाजी, शेतकऱ्याचा इठोबा पाना फुला मंदिराजी. देवाला कशात राजी केलं तिने? अहो किती साधं सोपं भक्तीचे नियम तिचे. आणि तिने एका ठिकाणी लिहून ठेवलंय की हे माझी मुक्ताई मुक्ताई, माझी मुक्ताई मुक्ताई, 10 वर्षाचं लेकरू, फक्त 10. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगी यान तिले मानल रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई. पोर संन्याशाचे ही किंमत द्यावी लागते, त्याशिवाय पर्याय नाही. पोर संन्यासाचे लोक बोलतीही नाही, अशा टाकेल पोरांचं तोंड कधी पाहू नाही. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगी यान तिले मानल रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई. उपहास उपेक्षांचे विझले आता निखारे, तू बांधले समाजा, तू बांधले समाजा पदरात चंद्र तारे. ये जाग जाणीवाना हा स्पर्श बोलकारे. जेव्हा सूर्याचं ऊन जीव